चांगल्या प्रकारे माहीत असतं. जुने तीन कायदे होते. 1860चा भारतीय दंड संहिता IPC, 1872चा भारतीय पुरावा कायदा आणि 1973चा फौजदारी प्रक्रिया संहिता, असे तीन जुने कायदे होते. 1 जुलै 2024ला भारत सरकारने म्हणजे आपल्या संसदेने तीन नवीन कायदे पास केले. जे जुने होते ते आता आपल्याला दिसणार नाहीत. त्याच्याऐवजी तीन नवीन कायदे आहेत: भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम. मग आता याच्यात बदल काय झाले? पाठीमागचे जे कायदे आहेत त्या बाबतीत आपल्याला जास्त काय माहीत नाहीये. मात्र बदल जर आपण बघितले तर आपल्याला जुन्या कायद्यामध्ये, जसं मी आत्ता म्हटलं की 1860चा कायदा, 1860 सालाचा कायदा आहे. आता 2024ला तो बदलतोय. 1860ला ज्या पनिशमेंट होत्या, ज्या शिक्षेचं प्रमाण होतं, ते ॲज कम्पेअर टू 2024 आपल्याला कमी दिसेल. म्हणजे आता नवीन कायद्यामध्ये आपल्याला शिक्षा वाढवलेली दिसेल. काही कलमांमध्ये आपल्याला शिक्षेचं प्रमाण हे वाढवलेलं दिसतंय. त्याचबरोबर आपल्याला काही नवीन कलम सुद्धा त्या भारतीय न्याय संहिता या नवीन कायद्यामध्ये आपल्याला बघायला मिळते. ते बघायचं म्हटलं तर आपल्याला माहिती आहे की मकोका असं ऐकून असाल, पेपरला वाचला असेल आपण, मोक्का कायदा असं ऐकलं तरी असेल कमीत कमी. त्या कायद्यासारख्या प्रोव्हिजन आता भारतीय न्याय संहितेमध्ये, म्हणजे काय, संघटित गुन्हेगारी जिथं आपण म्हणतो, दोन किंवा दोनपेक्षा जास्त व्यक्तींनी मिळून जर गुन्हे करत असतील तर तशा लोकांवर, तशा टोळींवर आता नवीन कायद्याप्रमाणे ऍक्शन झालेले आपल्याला बघायला मिळेल. त्याच्यामध्ये काय आहे तर त्या टोळीमधल्या एखाद्या पर्सनला किंवा त्यांच्यातल्या 2 ते 3 पर्सनवर ह्याच्या अगोदर जर न्यायालयामध्ये चार्जशीट दाखल असेल, एक चार्जशीट पाठीमागच्या 10 वर्षात एक, तरी सुद्धा त्याला ह्या संघटित गुन्हेगारीमध्ये तो इन्व्हॉल्व्ह होईल.